This is Channels Television's breaking news.
Sakegaon शिवारातील नवोदय विद्यालयाच्या पाठीमागील शेतात 12 वर्षीय अनिल कैलास आव्हाड, राहणार लोखंडी पुलाजवळ बाजारपेठ पोलीस स्टेशन समोर, याचा दिनांक 16 जुलै 2024 रोजी कपड्याने गळा आवळून खून करण्यात आला होता. सदर खुनातील आरोपी पोट्या सुरसिंग बारेला, वय 17 वर्ष 7 महिने, राहणार लोसन बर्डी, तालुका यावल, जिल्हा जळगाव हा अल्पवयीन असून त्याला काल दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी शोध पथकातील पोलिसांनी पकडले आहे. त्याने खून का केला याचे कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.